नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Balasaheb Desai college of pharmacy यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठीची आहे. यानुसार पाहू शकता, Applications are invited from the eligible candidates for the following post at our purpose B Pharmacy College from academic year दोन हजार चोवीस पंचवीस. पाहू शकता, पदे जी आहेत, पहिलं पद आहे प्रिन्सिपलसाठी एम फार्म आणि पी एच डी एक पद आहे यासाठी. त्याचबरोबर असोसिएट प्रोफेसरसाठी एम फार्म आणि फार्मा केमिस्ट्री दोन जागा आहेत. असिस्टंट प्रोफेसरसाठी पाहू शकता, एम फार्म आणि एम फार्म फार्मॉलॉजी एक एक जागा आहे प्रत्येकी. लायब्रेरियन या पदासाठी एम लायब्रेरियन आणि बी लायब्रेरियन आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता एक जागा. पाचवं पद आहे office superintendent, M Com, B Com आणि टॅली आवश्यक आहे. एक एक जागा यासाठी. लॅब असिस्टंटसाठी पाहू शकता, बी डी फार्म आणि बी एस सी केमिस्ट्री दोन जागा. स्टोअर किपरसाठी एनी सायन्स ग्रॅज्युएट आणि एक जागा असणे आवश्यक, एक जागा यासाठी. शैक्षणिक पात्रता आहे. लॅब अटेंडंटसाठी दहावी पास, बारावी पास असणे आवश्यक आहे. दोन जागा आहेत याच्यासाठी एच एस सी. नववं पद आहे clerk, computer data operator, any graduate with Marathi आणि इंग्लिश टायपिंग असणे आवश्यक आहे. दोन जागा. peon peon या पदासाठी एच एस सी आणि एस एस सी असणे आवश्यक आहे. दोन जागा आहेत यासाठी. यानंतर पाहू शकता, Applications from eligible candidates are invited with seven days of advertisement. Qualification, experience and pay scale will be as per date, M S B T and P C I norms. Interested candidates and their applications, resume and photocopies, essential documents to date of interview आहे. मुलाखत जी आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता घेतली जाणार आहे. ॲड्रेस देण्यात आलेला आहे. या ॲड्रेसवर जी मुलाखत आहे ती घेतली जाणार आहे. अशा पद्धतीने विविध पदांसाठी सरळ मुलाखत जी आहे, या सरळ मुलाखतीसाठी पात्र उमेदवार हजर राहू शकतात. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.